पाली खोपोली राज्य महामार्गावर बुधवारी तिवरे गावाच्या हद्दीत दोन कार एकमेकांना धडकून भीषण अपघात झाला. या अपघातात एका कारमधील चालक गंभीररित्या जखमी झाला असून दोन्ही कारच्या प्रचंड नुकसान झाले. मिळालेल्या माहितीनुसार पाली खोपोली राज्य महामार्गावरून जात असताना तिवरे गावाच्या हद्दीतील वळणावर होंडा कंपनीची कार एम एच झिरो एक बी एफ सहा पाच तीन चार व मारुती कंपनीची सिलेरिओ कार क्रमांक एम एच बी व्ही तीन शून्य तीन शून्य या दोन कार या एकमेकांना धडकून भीषण अपघात झाला. या अपघातात सिलेरिओ कारचा मालक गंभीररित्या जखमी झाला असून कारमधील इतरांना किरकोळ दुखापत झाल्याचे समजते. दोन्ही वाहनांचे या अपघातात मोठे नुकसान झाले. मात्र या कारमधील फुटलेल्या दारूच्या बाटल्या बघितल्यानंतर लक्षात येते की कारमधील तरुण गटारी साजरी करण्यासाठी निघाल्याचं कळतंय. जखमींना रुग्णवाहिकेतून दवाखान्यात नेण्यात आले. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.